गुड मॉर्निंग मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त आहात आणि एकदम मजेत आहात. मी पण मस्त आहे. तर सकाळचं वातावरण बघा किती भारी वाटतंय आणि कदाचित पाऊस पडणार आहे, कारण पूर्ण ढग ढग झालेला आहे, काळोख दिस म्हणजे काळोख झालं आहे पूर्ण. तर पाऊस पडेल, कारण हा पहिला पाऊस आहे आमच्या गावी, अजून तरी पाऊस पडलेला नव्हता. तर मस्त असा व्ह्यू झालेला आहे, त्याच्यामुळे मी वरती टेरेसवरती आले आणि म्हणलं मस्त एक व्हिडिओ शूट करूया. झालेला आहे, पाऊस स्टार्ट झालेला आहे. हां, पाऊस इकडे स्टार्ट झालेला आहे आणि वारा बघा किती सुटलाय वरती. मी आली आहे वरती, टेरेसवरती आली आहे मी आणि मस्त असं व्ह्यू झाले, थंड थंड मस्त कूल कूल वातावरण झालेलं आहे. तर म्हणजे थेंब थेंब पडतोय असं, अजून फास्ट नाही आहे, बारीक बारीक पडतोय. हे बघा मस्त. त्या घरात होतो ना राहायला आम्ही, तर पाऊस पडला की भीती वाटायची, कारण ना ते घरात पण पाणी यायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, पाऊस पडल्यानंतर रात्रीच्या घरात विंचू यायचे, ती एक भीती होती मनात. पण आता इथे आम्ही आलोय आणि इकडे आल्यानंतर हा पहिला पाऊस आहे जो पडतोय. तरी अजून तरी पाऊस पडलेला नाही आमच्या गावात, हा पहिल्यांदा आता पाऊस पडतोय. गेल्या महिन्यात म्हणजे मार्चमध्ये पाऊस पडला होता आणि आता हा फर्स्ट इकडे पाऊस पडतोय. तर छान वाटतंय खूप. तुमच्याकडे पडला का पाऊस? आमच्याकडे तर आज स्टार्ट झालेला आहे. वारा किती सुटलाय बघा. हे बघा, मी ना नेहमी माझ्या आधीचे व्लॉग ज्यांनी ब पाहिले असतील ना त्यांना माहिती असेल, ह्या शेतात ना मोर येतात तिकडून आणि इथपर्यंत येतात, इथपर्यंत म्हणजे आमचं घर इकडे आहे आणि इथे मोर येतात. म्हणजे एवढं जवळून आम्ही मोर पाहिलेला आहे आणि खूप छान वाटतं. वाव. आज सकाळीच नाश्त्याला ना मी शिमला मिरचीची भाजी बनवली होती आणि चपात्या केल्या होत्या. शिमला मिरची म्हणजे असं आपण वांगी भरून बनवतो ना तसं सेम तेच वाटण वगैरे ते रेडी करते मी आणि शिमला मिरचीमध्ये भरून बनवते, खूप छान लागतं. आणि मस्त मस्त असं गरमागरम चपात्या केल्या आणि असं थंड थंड वातावरण झालं ना की गरम गरम काहीतरी खाऊ वाटतं. गरम गरम काहीतरी म्हणजे सगळंच गरम गरम छान वाटतं खायला. आणि पाऊस पडला आणि एवढा जोरात पाऊस पडला ना काय सांगू तुम्हाला, म्हणजे भरपूर जोरात. मला आधी मजा वाटत होती, खूप छान वाटत होतं, म्हणजे वाव वाव असं वाटत होतं. <laughs> पण जेव्हा पाऊस पडला ना अक्षरशः मी एवढी घाबरली की काय सांगू तुम्हाला. म्हणजे भरपूर वाऱ्यासोबत पाऊस होता आणि तो पूर्ण घरात म्हणजे हॉलमध्ये पूर्ण पाणी पाणी झालेलं आणि त्यानंतर पूर्ण बाहेरचं पूर्ण पाणी पाणी झालेलं. आणि असं झालं आहे ना की खिडक्या अजून दरवाजे लावलेले नाही आहे आम्ही, चारी खिडके आणि दरवाजा फ्रंटमध्ये जो दरवाजा आहे तो अजून लावलेला नाही, त्यामुळे बंद करू शकत नाही आपण. आणि घरात डायरेक्टली पाणी आलं आणि बाबा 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 नको नको झालं होतं. म्हणजे यश आणि आम्ही दोघंच होतो. मी घाबरून किचनमध्ये गेली आणि किचनमधून यश शूट करत होता. आणि मेन म्हणजे काय झालं माहिती आहे का, हॉलमध्ये आम्ही एल ई डी लाईट लावलेली आहे आणि ती एल ई डी लाईट जी आहे ना ती शॉर्ट झाली, म्हणजे शॉर्ट सर्किट झालं आणि ते एवढं जोरात आवाज आला ना की मी प्रचंड घाबरली आणि घाबरून मी घरात गेले. बाबा
ते आहे ना, हे काढून त्यात टाक ना कांद्याच्या बाजूला या अद्रक लसूण, तेवढं वजन कशाला घेऊन जाईल.
पिकनिक चालू आहे बघा, मस्त बाहेर पाऊस, थंड थंड वातावरण झालंय आणि इथे मस्तपैकी चिकनची पार्टी चालू आहे. कुठे बनवणार हो चिकन?
तिकडं झोपडी.
<laughs> झोपड्यात बनवणार, आमच्या जुन्या झोपड्यात बनवणार. आता एवढा मोठा पाऊस येऊन गेला वादळ वारा सोबत, हालत टाईट झाली होती. पूर्ण क्लीन केलं, पूर्ण इकडे पाणी, शिडीवरून खाली पाणी. तर मग बाहेरच बसून मी सगळं ते रेडी करून दिलं त्यांना आणि ते जाऊन त्या घरात बनवणार आहे चिकन आणि मग चपाती वगैरे मी इथे ह्या घरात बनवून घेणार आणि तिकडे जाऊन जेवणार आहे रात्री. तर बघा सगळं पाणी वरून ना, सगळं पाणी शिडीवरून खाली आलं आणि लाईट गेली आहे बघा, पाऊस पडला आणि लाईट गेली. इथे दिवाबत्ती केली मी आणि आता स्वयंपाक करायचा आहे मला, एवढ्या अंधारात कसं करू.
मुंह जरा खराब आहे.
तिकडे ते चिकन बनवतात आहे आणि मला इथे आता चपाती बनवायची आहे.
चपाती बनवायचे
सकाळची चपाती आहे थोडी, अजून थोडी बनवायची आहे.
दोन तीन, थोडी नाही, वीस
तर मग लाईट गेली आहे, अंधारात कसं बनवू समजत नाही आहे मला आता.
हाताने.
तिकडे मी ते असं टॉर्च लावून ठेवलं आहे आणि अंधार अंधार झाला आहे पूर्ण घरात. ते तिकडे चिकन बनवून इकडे आले, पण मला विचारत होते चपाती बनवली का, तर मी पीठ मळून ठेवलेलं पण चपाती बनवायला स्टार्ट नव्हती केली. मग हे बोलले की ठीक आहे तू दे पटापट लाटून दे मला, मी पटापट शेकतो. <laughs> मग असं मी त्यांना लाटून लाटून देत होती आणि ते करतात मदत मला, म्हणजे स्वयंपाक करायला सगळ्याच गोष्टीत करतात. तर यश म्हणतो पप्पा चपाती भारी फुगायला लागली तुमची, तर तुझ्या मम्मीने ट्रेनिंग दिली आहे मला मस्त चपाती शेकायची. मी म्हणलं मग काय ट्रेनिंग दिलीच पाहिजे ना. तर मग चला मग आता पाऊस पडला दहा मिनिटासाठी आणि लाईट गेली आमच्या इकडे पाच वाजल्यापासून.
हां, काय पडलंय
पाऊस.
बघा ना, लाईट पण गेली.
गेलाय.
ही मो चप्पलच नाही. चला चलो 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 चलो.
कडी मार.
हाँ, इधर हमने कड़ी मार दिया है और हम चल रहे हैं अभी हमारे जुने घर में. कसं झालंय चिकन? एकच नंबर झालाय हो. तर आता आलो आम्ही आमच्या घरी.
तर काय झालं?
हे लोक <laughs> दोघं जण बसलेत. वा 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 वा. हे आता अंधारात दिसणार नाही.
बॉटल बॉटल बिटल खाऊन टाकते.
<laughs> दाखवा त्यांच्याकडे जरा टॉर्च मारा. हे बघ, वा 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 वा. स्पायसी.
Not spicy.
कसं झालंय चुलीवरचं?
देशी
एकच नंबर. दाखव टॉर्च.
देशी टाईप.
हे आमचं किचन आहे.
कसं झालं लाकडी नाही जाणार.
हे बघा कसला झालाय रे बाबा, झणझणीत झाला एकदम, एकच नंबर. चला आता जेवण बिवण उचलून इकडून चालणार आहे आम्ही तिथं. आता मंडळी जोपर्यंत चाळीस दिवस त्या घरात होत नाही ना तोपर्यंत मला माहिती आहे हे तर राहणार नाही नॉनव्हेजशिवाय, बनवायलाच लागणार आहे. मग असंच करणार आम्ही, इकडे येऊन खाणार, सगळं घासून पुसून मग त्या घरी जाणार. तर चला तर मंडळी आम्ही जेवतो मस्तपैकी. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जे कोणी नवीन माझ्या चॅनलवरती आहात, माझा व्हिडिओ बघत आहे त्यांनीसुद्धा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मला माहिती आहे की मी अजून एवढी प्रो लेवल व्लॉगर नाही आहे. आता मी स्टार्ट माझ्याकडून म्हणजे मी स्टार्ट आता करते आहे, केलेला आहे स्टार्ट. तर काही चुकी झाली असेल तर चुकीला माफी द्या. तर भेटूया, बाय.